मी आता योग्य जागी बसलो आहे आपल्या जिव्हाळ्याचा कुकडी प्रकल्प माझा आवडता विषय आहे पूर्वी प्रकल्पाच्या वरच्या भागातील नेते अध्यक्ष होते आपण खालच्या भागात होतो आता परिस्थिती बदलली आहे मी सभापती आहे काळजी करू नका बंधारे भरण्यावर निर्बंध आले तसेच डिंभे मानिकडोह बोगदा प्रश्न मार्गी लावून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू असा विश्वास विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं विठ्ठलराव वाडगे यांनी आयोजित केलेल्या राम शिंदे यांची विधानपरिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार तसेच शेतकरी महिला बचत गट मेळाव्यात बोलताना दिला सभापती प्राध्यापक राम शिंदे म्हणाले वेळ बदलत असते पूर्वी आपण आणि श्रीगोंदाकरांनी संघर्ष केला आता पाठ पाण्याचे प्रश्न सोडवू शासकीय नोकरी मिळाली की नोकरवर्ग कुटुंब पुरता विचार करतात पण विठ्ठलराव वाडगे यांनी ग्रामसेवक पदाची नोकरीत स्वेच्छानिवृत्ती घेऊन धार्मिक तसेच शासनाच्या शेतकरी हिताच्या योजना महिला सक्षमीकरण बाजार समिती या माध्यमातून मोठं योगदान श्रीगोंदाच्या विकासात दिलंय आहे महाराजांनी पण आता सांगितलं की जेव्हा केव्हा आम्हाला वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वारकऱ्यांना अडचण निर्माण होते त्यावेळेस त्या विठ्ठलाच्या भेटीला जात असताना या विठ्ठला आम्हाला मदत मिळते अशा पद्धतीनं एक चांगलं सांप्रदायिक स्वरूपामध्ये असो किंवा धार्मिक स्वरूपामध्ये असो लोकांच्या कामाला पडण्याचा स्वभाव हा वानगे भाऊसाहेबांच्या असल्या कारणानं खरं तर दहा बारा वर्षापूर्वी त्यांनी नोकरी सोडली आणि वृद्धेश्वर पतसंस्थेची स्थापना करत चैतन्य खाजगी बाजारपेठेची देखील स्थापना केली त्याच्यातून अनेक लोकांना रोजगार उपलब्ध करून दिले आणि हे रोजगार उपलब्ध करून देत असताना ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्या ठेवी घेतल्या ज्यांना आवश्यकता आहे त्यांना कर्ज रूपाने कर्ज देखील दिलं त्यांना देखील दिलासा दिला देण्याचं काम दिला। केलं व अशा पद्धतीनं जवळपास अकरा हजार महिलांना कर्ज वाटप आणि त्याची परतफेड करण्याच्या संदर्भामध्ये प्रवृत्त करणारे वाडगे भाऊसाहेबांनी मला विचारलं की तुमचा सत्कार करायचा आहे आणि अशा पद्धतीनं करायचं आहे की शेतकरी आमचं शेतकरी मार्केट आहे तिथं महिला बचत गटासाठी देखील आम्ही काम करतो अशा पद्धतीनं सत्काराचं आयोजन करायचं मी सांगितलं करा आणि त्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने हा सत्कार होतोय आणि ह्या सत्काराचं नियोजन करत असताना आपले आमदार देखील उपस्थित आहेत त्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी गोरगरिबासाठी वंचितासाठी शोषितासाठी ज्या योजना येतात त्याचं सुद्धा मार्गदर्शन आपल्या स्तरावरून होत आहे आणि या उद्योग समीच्या माध्यमातून होत असताना आपल्याला दिसत आहे आपला बोगला हा कळीचा मुद्दा आहे डिम्बे तो मालिक म्हणून पण दादाच्या आमच्या सर्वांच्या प्रयत्नानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने देवाणीची बुद्धी दिली एमडब्ल्यू आर आरने एक निर्णय केला कुकडीमध्ये छत्तीस एम सी टी छत्तीस टी एम सी पाणी साठा होतो जवळपास उपयुक्त साठा त्याच्यातला ते, ते प्रकल्प निर्माण झाल्यापासून जे काही सत्तर काही एकोणसत्तर बंदरे भरत होते ते बंदारे भरण्यावरती एमडब्ल्यू आर आर एने निर्बंध आणले पाच ते साडेपाच टी एम सी पाणी आता शिल्लक आहे त्याचं पुनर्वाटप करायचंय डिंबे ते येडगाव हे मानिक डो हा जो आहे त्याला ऑलरेडी आपण तीनशे सतरा कोटीला मी पालकमंत्री आणि मंत्री असताना मंजुरी दिलेली आहे त्यामुळे वेळ आणि काळ आता बरोबर आलेले आहे आपले पालकमंत्री जनसंपदा मंत्री आहेत आणि मी सभापती झालेलो आहे आता ज्या पद्धतीनं विकी सांगितलं त्यामुळे आता ही बैठक घ्यायची असेल तर माझ्याच दालनात घ्यावं लागेल जसं दादा पालकमंत्री असते होते त्यावेळेस आपली कालवा सल्लागार समितीची बैठक दिलीप वळसे पाटील साहेबांच्या दालनात व्हायची आता वरचा माणूस अध्यक्षस्थानी असल्यानंतर खालचे माणसं काय बोलणार आता खालचा सभापती झाल्यानंतर आता वरचे माणसं काय बोलणार सगळं उलट झालं आता हे परिस्थितीची आणि वेळ आणि काळ प्रत्येकावर येते ह्याचं हे उदाहरण आहे आता सभागृहामध्ये सुद्धा माझा आदेश चालतो आणि त्या प्री मायसिसमध्ये नामदेव महाराजांचे अठरावे वंशज हरिभक्तपरायण ज्ञानदेव तुळशीदास महाराज नामदास यांनी बोलताना राम शिंदे यांनी आपल्या ज्ञानाच्या आधारे यश मिळवत चांगलं काम केलं आता सभापती पदाला न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करताना म्हणाले की विठ्ठलराव वाडगे हे वारकऱ्यांच्या समस्यांवर मार्ग काढतात ती कृषी आर्थिक महिला बचत गट आदी क्षेत्रांबरोबर धार्मिक बाबतीतही मोठे योगदान देत आहेत वाडगे यांची विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीवर निवड व्हावी अशी मागणी केली जनाबाईंचा इतिहास असा पाहायला लोकांना पाहायला मिळत नाही लोकांपर्यंत पोहोचला नाही सातशे वर्षापासून पंढरीमध्ये हा इतिहास मोठ्या अभिमानानं मोठ्या प्रेमानं सांगितला जातो जनाबाईंचं कार्य सुद्धा फार मोठं आहे आज आमचे विठ्ठलराव वाडगे साहेब करत आहेत की सर्व माता भगिनींना ह्या जनाबाईंना घेऊन जे कार्य करतात मग ते घरगुती मसाज असतील काही बाकीच्या काही काही गोष्टी असतील कि त्याही काळामध्ये संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी स्त्रीची ताकद ओळखली स्त्रीने जर शिक्षण घेतलं तर काय क्रांती घडू शकते हे सातशे वर्षापूर्वी नामदेव महाराजांनी जाणलं दान दा। सातशे वर्षापूर्वी अशी क्रांती नामदारांनी केली की स्त्रीला लिहायला वाचायला शिकवलं ज्या वेळेस स्त्रियांना घराच्या बाहेर निघणं कठीण होतं त्या काळामध्ये जनाबाईंना अभंग बनवायला शिकवलं अभंग लिहायला शिकवलं आणि त्याचबरोबर जनाबाई नामदारांच्या घरची कामं करायची तर नामदारांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं की तू ही कामं कर तुला काही कमी पडणार नाही दळण दळणं कांदन काढणं झाड लोट करणं जनाबाई म्हणा मला सहकार्य कोण करणार मला साथ कोण देणार त्यावेळेस त्या जनाबाईच्या पाठीमागं अनंतपोट ब्रह्मांड नायक विठ्ठल उभारला आणि आज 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 आमच्या जनाबाईच्या पाठीमागं हे विठ्ठलराव आहे आमच्या विठ्ठलरावांनी सांगितलं काळजी करू नका ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या आपण सक्षमपणे करू शकतो त्याच्यासाठी हा वडवृक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे त्यांचं जसं सामाजिक कार्य आहे तसं आमचं परमार्थिक कार्य त्यांचं मोठं आहे आता आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं की यांना लस कळते ते खरंच वैद्य आहेत संप्रदायाचे आमच्या अनेक गोष्टी त्यांनी संप्रदायामध्ये केलेल्या आहेत आणि खरंच आहेत गोशाळा त्यामुळे वारकऱ्यांच्या काही अडीअडचणी आणि या सगळ्या अडीअडचणी यांच्या कशी काही वारकरी आमचे मांडतात तर आता या प्रसंगाच्या माध्यमातून मी राम साहेब शिंदे साहेबांना विनंती करतो की यांचं कार्य या अद्वितीय आहे तसं सगळ्यांना घेऊन काम करण्याची जी सवय आहे ना तशी आमच्या पंढरपूर विठ्ठल रूपानी मंदिर समितीमध्ये अशा माणसाची गरज आहे तेव्हा आपण जातीनं लक्ष घालावं वारकऱ्यांच्या आडी अडचणी वारकऱ्या वारकऱ्यांच्या सोयीसुविधा वारकरी पायी चालतो आज काही वारकरी असेल तर आमची दर महिन्याला आळंदी पंढरपूर पंढरपूर आळंदी याच्याशिवाय दुसरं ते काय करत नाही अशा वेळेस अशा लोकांना पंढरीमध्ये आल्यानंतर काय आडी आहेत काय नाहीत याची संपूर्ण जाण चालणार आहे कारण ते स्वतः वारकरी आहेत आणि वारीच्या माध्यमातून स्वतः त्यांनी पायी वारी केलेली आहे दर पाण्याची पंढरपूरची वारी आहे आळंदीची वारी आहे गाणगापूरची वारी आहे अन्य संतांच्या क्षेत्राच्या वाऱ्या ते मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळतात अनेक लोकांना घेऊन गाणगापूरला आत्ताच त्यांनी तरी उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं आमदार विक्रम पाचपुते यांनी बोलताना प्राध्यापक राम शिंदे यांनी आमदार प्रशिक्षणवेळी इंग्रजीतून भाषण करून आपले भाषेवरील प्रभुत्व दाखवले ही जिल्ह्यासाठी मानाची बाब आहे तसेच सभापती पदाच्या माध्यमातून कुकडी प्रकल्पामधील आवर्तन आणि डिंबे मानिकडोह बोगदाबाबत लक्ष घालण्याची मागणी केली आमदार विक्रम पाचपुते यांनी पुढे बोलताना विठ्ठलराव वाडगे यांना कोणता व्यवसाय केल्यानं लोकांचे भले होईल तसेच तालुक्याचा विकास होईल याची नस माहिती आहे त्यांच्या यशाचे गमक त्यांनी आम्हा सर्वांना सांगावे त्यांचे कृषी महिला सक्षमीकरण बाबतचे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद असल्याचं चे म्हटलं चैतन्य फाउंडेशन विषय सांगायची गरजच नाही म्हणजे मग अशी मी बोलत होतो त्यावेळेस तर महाराजांचा उल्लेख सगळा झाला महाराजांनी दादांचा उल्लेख केल्यानंतर गणेशजी म्हणलं की बाबा सगळीकडच्या महाराजांचा काही जर संपर्क असेल तर हे वाडगे बाबासाहेबांकडे म्हटलं त्यांच्याकडे महाराजच नाही त्यांना कोणती नस कशी धरायची म्हणजे दाबायची नाही बरं का कशी धरायची कारण बघा वैद्याचं काम काय असतं नस धरून त्याला आजार कळतो तसं वाडगे भाऊसाहेबांना नस धरून कोणता व्यवसाय उद्याच्या काळामध्ये महत्त्वाचा आहे अनेकांनी पतसंस्था काढल्या पण पतसंस्था कर्ज दिल्यानंतर एन पी एमध्ये जातात तर वाडगे भाऊसाहेबांनी बरोबर आमच्या माता भगिनी धरल्या आणि सगळ्यात म्हणजे उत्तम पद्धतीने जर परतफेड करत कोण करत असेल तर आमच्या माता भगिनींच्या बचत गट असतात त्यामुळे त्यांनी योग्य बचत गटांना कसं निधी उपलब्ध करून देता येईल कर्ज उपलब्ध करून देता येईल त्यामुळे कोणती नस कशी ओळखायची हे वाडगे भाऊसाहेबांकडून खरंतर शिकलं पाहिजे तेव्हा त्यांच्याकडे सुद्धा आम्ही सर्वजण धडे घेणार आहोत भाऊसाहेब तुम्ही तुमचं जे काही व्यवसायाचं गुपित आहे थोडं का होईना आम्हाला सांगाल कारण शेवटी आम्हाला त्याची गरज आहे आता सध्या राजकारण सोडून दुसरं काही व्यवसाय नाही आहे माझ्याकडे त्यामुळे मार्गदर्शनाची नक्कीच गरज लागेल आणि ते उत्तम पद्धतीने आपण कराल परिसरासाठी ही जी बाजारपेठ उभी राहिली ही सुद्धा खूप महत्त्वाची होती मधल्या काळामध्ये कांद्याची अडचण झाली होती कांद्याचा बाजारभाव आपण पाहत होतो ज्यावेळेस एक बाजारपेठ आपल्या तालुक्यामध्ये उभी राहते त्याचा फायदा किती होतो आता रस्ते विकास मोठ्या प्रमाणावर चालू आहे दळणवळण मोठ्या प्रमाणावरती सुरू होईल त्यामुळे आज सर्त या ठिकाणी आज सरांच्या मार्गदर्शनासाठी आपण काम करत असतो उद्या कुठेही काही गरज पडली तर मतदारसंघामध्ये आम्हाला हक्काने तुम्ही सांगा आणि राज्यस्तरावरती तर आपल्याकडे आहेतच त्यामुळे हक्काने आपलं काम कुठे आणणार नाही आपल्या भागाला आपल्या परिसराला जास्तीत जाय जास्त न्याय कसा मिळू शकेल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो या विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल राम शिंदेंचा सत्कार करण्यात आला यावेळी व्याख्याते गणेश शिंदे देवगोपाल महाराज शास्त्री यांनी ही विचार मांडले यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते पणन महासंघाचे अध्यक्ष दत्ता पानसरे संतश्री बाबा महाहंसजी महाराज पंचायत समिती माजी सभापती शहाजी हिरवे चैतन्य महिला बचत गट सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन रुक्मिणीताई वाडगे शुभम वाडगे रघुनाथ डफळ अजय गावडे शुभम वाडगे सायली वाडगे शिवाजीराव भोस सुधाकर वांडेकर दादा ढवाण मेघना गावडे आदी उपस्थित होते यावेळी शेतकरी आणि महिला बचत गट मेळाव्यात शासकीय योजनांची माहिती तसेच कृषी प्रक्रिया उद्योग आणि महिला गृह उद्योगाला चालना मिळण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले प्रास्ताविक अण्णासाहेब गावडे यांनी केले सूत्रसंचालन सुभाष दळवी यांनी केले तर आभार प्रदर्शन मेघना गावडे यांनी मानले येस्तान मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा